काय सांगणार सर आपण? प्रजासत्ताक क्रांती दल आज mukatingar येथे chekpost Naka या ठिकाणी आपण आंदोलनासाठी, साखळी आंदोलनासाठी बसलेले आहेत. काय सांगणार सर आपण, नेमकं आपली भूमिका काय आहे ते पण सांगा सर.
नमस्कार, मी प्राध्यापक अश्वराज तायडे. आज आमच्या प्रजाशक्ती क्रांती दलाचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि पुरुष पदाधिकारी या ठिकाणी श्रमिकांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. हे उपोषण साखळी पद्धतीचे उपोषण या ठिकाणी असणार आहे. मूलतः आम्ही 2023मध्ये एक तक्रार अर्ज जळगाव प्रादेशिक परिवहन विभागाकडे दिला होता. त्यावेळेस आम्हाला अपेक्षित होतं की या ठिकाणी वाहन चालकाकडनं, एकंदरीत वाहनधारकाकडनं जे अवैध पद्धतीच्या वसुली केली जाते, जे आम्ही ॲग्री, जर ते ओव्हरलोडेड गाड्या असतील तर तुम्ही त्याचं चालन करा, पण त्याच्या अतिरिक्त कुठला पैसा तुम्ही या श्रमिकांकडनं घेताय हा फार मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी करकी chekpostला या ठिकाणी सुरू आहे. करकी जे chekpost आहे ते mukatingar तालुक्यात, जळगाव जिल्ह्यातील mukatingar तालुक्यात या ठिकाणी आहे. आणि असंच एकंदरीत संपूर्ण राज्यभर हे चालू असल्याचं आमच्या श्रमिक संघटनेच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी लक्षात आले. आमचे श्रमिक संघटना, जे प्रजाशक्ती क्रांती दल संघटनेचे जे पदाधिकारी, त्यात काही ट्रक चालक आहेत, काही श्रमिक आहेत, ह्या लोकांनी आमच्याकडे वारंवार तक्रारी केल्या आहेत की RTO विभागांकडनं तपासणी नाक्यावर अवैध पद्धतीने, बेकायदेशीर पद्धतीने पैसा घेतला जातो अतिरिक्त, आणि यातनं एकंदरीत श्रमिकांचं आणि वाहन चालकांचं जे आर्थिक शोषण होतंय त्या शोषणाविरुद्ध हा आवाज या ठिकाणी आम्ही उठवतोय. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल, कृपया आपण ह्या गोष्टीकडे तातडीने लक्ष वेधावं आणि हे जे तपासणी नाके आहेत हे त्वरित बंद करावेत. अनेकदा आपण घोषणा केल्यात, अनेकदा तपासणी नाके बंद केलेत आणि अनेकदा पुन्हा सुरू केलेत, तर हे सुरू करण्यामागची भूमिका काय हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आम्ही या ठिकाणी जेव्हा आमचे पदाधिकारी काल या ठिकाणी उपोषण स्थळाची पाहणी करायला आले त्यावेळेस आमच्या पदाधिकाऱ्यांना तिथले जे कर्तव्यावर असलेले अधिकारी सूर्यवंशी त्यांनी टोकलं. ते म्हणलं की या ठिकाणी तुम्ही उपोषण करू शकत नाही. सर आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्रादेशिक परिवहन विभागाचे जे अधिकारी त्यांना पत्र दिले, पोलीस अधीक्षक जळगाव यांना पत्र दिले, जिल्हा पोलीस अधीक्षक तथा जिल्हाधिकारी जळगाव यांनासुद्धा आम्ही त्या ठिकाणी निवेदनाची प्रत दिली आणि ऑनलाईन आपण ईमेलद्वारे वरिष्ठांनासुद्धा आपण या पत्रव्यवहार केला आहे. परंतु परिवहन विभागाचे जे अधिकारी आहेत सूर्यवंशी, त्यांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी तुम्ही कुठल्या पद्धतीचं उपोषण या ठिकाणी करू शकत नाही, टेंट लावू शकत नाही, तुम्ही सतरंजी वापरू शकत नाही. आमच्या पदाधिकाऱ्यांना त्यांना विचारलं की आम्ही का टेंट टाकून या ठिकाणी उपोषण करू शकत नाही. मूलतः संविधानाने हा अधिकार दिला आहे की नागरिक संविधानिक पद्धतीने आपण आपलं शासनाविरुद्ध किंवा ज्या अवैध पद्धतीचे कामं सुरू असतील त्याच्याविरुद्ध आपण संविधानिक पद्धतीने उपोषण करू शकतो, आंदोलन करू शकतो. त्याच पद्धतीने आम्ही संविधानिक पद्धतीने साखळी उपोषण या ठिकाणी करतोय. तरीही सरकारचा किंवा एकंदरीत परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांचा ह्या साखळी उपोषणाला विरोध का, हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी आम्हाला निर्माण झाला. सदर अधिकारी बोलतात तुम्ही या ठिकाणी टेंट लावू शकत नाही, पण समाजाच्या इथल्या शोषित उपेक्षित घटकांच्या न्याय हक्कासाठी आम्ही उन्हात आमचे जे पदाधिकारी ते उन्हात सकाळपासून बसलेत. काही वेळेस थोडंसं झाडाच्या सावलीचाही त्यांनी आधार घेतला, कारण फार ऊन या ठिकाणी कडक आहे. या कडक उन्हातसुद्धा ते या ठिकाणी न्याय हक्कासाठी लढा देत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना मी विनंती करतो, कृपया आपण तातडीने या गोष्टीकडे लक्ष द्यावं. जी बेकायदेशीर वसुली या ठिकाणी होती ती वसुली या ठिकाणी थांबावी. सन्माननीय पत्रकार बांधवांना मी एक विनंती करेल, या ठिकाणी जे RTOसाठी जे या ठिकाणी त्यांचे राहण्याची व्यवस्था किंवा एकंदरीत प्रशासकीय कार्यालय जे सदर कॉन्ट्रॅक्टराने बांधून दिलेत त्याच्या आजूबाजूला जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी कर्टन लावली गेली.
बसणे.
तर असं काय कुठल्या पद्धतीचा व्यवसाय त्या ठिकाणी होतोय? व्यवसाय या अर्थानेच मी बोलेल की त्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय. म्हणून त्यांनी जर तुम्ही बघितलं तर डाव्या बाजूने एक काळं कर्टन लावलं, त्या बाजूने हिरव्या नेट लावल्यात, पुढून काहीतरी साईनबोर्ड, अगदी फाटके साईनबोर्डसुद्धा लावलेत की आपला अवैध पद्धतीचा व्यवहार इथल्या जनतेच्या लक्षात येऊ नये. तुम्ही जर त्या खिडक्या बघितल्या तर पूर्वी जसं चित्रपटगृहात आपण जायचो आणि फार अशी अगदी 4-5 इंचाची खिडकी असायची, त्यातनं फक्त हात घालायचो. म्हणजे कुणीही एखादी ट्रक चालक जर व्हिडिओ करत असेल तर त्या व्हिडिओ करताना सदर व्यक्ती लक्षात येऊ नये त्यासाठी त्यांनी ती व्यवस्था केली. तर सरकारने तो कारभार ट्रान्सपरंट करावा. मान्य आपण आता शासनाने प्रस्ताव मागितलेत की या तपासणी नाक्यांचं करायचं काय, या पद्धतीचाच तो प्रस्ताव आहे. आता इथं सांगतात की अंदानींना हे BOT तत्वावर दिले, तर मग एकंदरीत भारताचे मालक आता अंदानी आहेत का? ते म्हणतात की अंदानींशी परमिशन घ्या, अंदानींची परमिशन घ्या म्हणजे मग गव्हर्नमेंट अंदानी चालवत आहेत. हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय.
ही एकंदरीत राष्ट्रासाठी, राज्यासाठी शोकांतिका आहे. जर आपलं राज्य, आपलं राष्ट्र एखाद्या थर्ड पार्टी उद्योजकांकडनं चालवलं जात असेल तर हे सर्वांचे या ठिकाणी फेल्युअर आहे. म्हणजे अधिकारीसुद्धा अंदानीसाठी काम करायला लागलेत. म्हणजे सरकारची परमिशन घ्या असं म्हणत नाहीत ते, अंदानींची परमिशन घ्या, कारण ते BOTवर दिले. ठीक आहे, मान्य आहे, BOT तत्वावर जरी दिलं असेल तरी ते सरकारने दिले आणि त्यावेळेस कुठल्या तरी पद्धतीचे टर्म्स अँड कंडिशन सरकारने ठेवले असतील ना, तरीही ते बोलतात अंदानीची परमिशन घ्या. हो, अंदानी हे सरकारसाठी काम करतायत, सरकार अंदानींसाठी काम नाही करत.
आपल्याला या ठिकाणी असं सांगायचं आहे की या ठिकाणी जो कॉन्ट्रॅक्ट दिला जात आहे तो कॉन्ट्रॅक्ट अंदानीला दिलेला आहे. तुम्ही इथले जे अधिकारी आहेत ते अधिकारी तुम्हाला ह्या पद्धतीनं सांगत आहेत की तुम्ही अंदानीची परमिशन घ्या, त्यानंतर तुम्ही उपोषणाला बसा, असं त्यांनी तुम्हाला सांगितलेलं, असं तुमचं म्हणणं आहे.
उपोषण करा, अगदी बरोबर, अगदी बरोबर सर.
बरोबर, ठीक आहे, चालेल सर.
आणि हे उत्तर त्यांनी तोंडी दिले, त्याचे व्हिडिओ फुटेज पण आमच्याकडे आहेत.
या संदर्भात तुम्ही मागील 2023 पासून
आणि बघा सर, तप्त उन्हात सकाळपासून या ठिकाणी बसलेत. सदर RTO विभागाच्या किंवा कुठल्याच पद्धतीचं मेडिकल चेकअप करायला या ठिकाणी डॉक्टर आले नाहीत. वैद्यकीय पथक यायला पाहिजे होतं उपोषणाच्या ठिकाणी, किंवा RTO विभागाचे अधिकारी आले नाहीत. जर माझ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी जीवाचं बरं वाईट झालं तर याला नेमकं कोण जबाबदार असेल? अंदानी जबाबदार असतील की परिवहन विभागाचे अधिकारी जबाबदार असतील की राज्य सरकार जबाबदार असेल की केंद्र सरकार जबाबदार असेल? याची जबाबदारी कोण घेईल? हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. सर, विशेष एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगतो. आपले जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पत्र काढले की जळगाव जिल्ह्यात उष्णतेची लाट येणार आहे आणि जर ही उष्णतेच्या लाटेत आमच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना लोकांच्या न्याय हक्कासाठी लढा देत असताना जीवाला काही झालं तर याला जबाबदार कोण असेल? यानंतर या ठिकाणी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांनासुद्धा पत्र दिलं होतं जळगावला की आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. पोलीस निरीक्षक साहेब यांनासुद्धा त्या ठिकाणी आम्ही पत्र दिलं. त्यांचे पोलीस कॉन्स्टेबल या ठिकाणी दोनदा येऊन गेलेत. पण आता आमचे पदाधिकारी रात्री या ठिकाणी थांबतील, कारण हे आमचं साखळी उपोषण हे सतत सुरू असणार आहे जोपर्यंत आम्हाला न्याय आणि हक्क मिळत नाही. तर या ठिकाणी आम्हाला 24 तास पोलिसांचा बंदोबस्त मिळावा अशी मी सरकारला विनंती करतो आपल्या माध्यमातून.